जय भीम, नमोबुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. आरोग्य विभागात शासनाची नोकरी करत असताना आपण समाजाचेही देणे लागतो या भावनेतून कार्य करणारे नांदेडच्या जिल्हा परिषदेतील प्राथमिक आरोग्य केंद्र निळा उपकेंद्र पाजतगाव येथील आरोग्य सेवक अनिल वानखेडे हे प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाल्याबद्दल अनिल ऑप्टिकल व महाविहार परिवार नांदेडच्या वतीने वानखेडे यांचा परिवारासह सत्कार करण्यात आला. अनिल वानखेडे हे आंबेडकरी विचारांना वाहिलेलं व्यक्तिमत्व असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन नोकरी सांभाळत त्यांनी समाजातील अनेक गरजूवंतांना मदतीचा हात दिला असल्याचं डॉक्टर भीमराव आटकर यांनी सांगितले. कार्यक्रमास महाविहार परिवारातील पदाधिकारी, सदस्य व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आयुष्यमान अनिल वानखेडे हे सामाजिक कार्यातले अत्यंत निष्ठावान, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना वाहिलेलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी आरोग्य विभागामध्ये त्याच निष्ठेनं त्यांनी काम केलेलं आहे. आरोग्य विभाग म्हटलं की जनसामान्याच्या जीविताशी निगडीत असलेला शासनाचा तो विभाग आहे आणि म्हणून राईट टू हेल्थ की प्रत्येकाला आरोग्याचा हक्क आहे, पण शासकीय यंत्रणेमध्ये राहून या जाणीवेनं काम करणारे जे मोजके लोक शासनाच्या खात्यात आहेत, त्यामध्ये अनिल वानखेडे यांचं अग्रक्रमानं नाव आपल्याला घ्यावं लागेल. आणि म्हणून या खात्याकडे या राज्याचीच नाही तर समाजाच्या आरोग्याची जबाबदारी आहे आणि आरोग्य परमलाभा बुद्धाने म्हटलेलं आहे आणि म्हणून समाजाचं आरोग्य सांभाळण्याचं ज्या खात्याकडे जबाबदारी आहे त्या खात्यामध्ये निष्ठावान माणसं असणं अत्यंत आवश्यक आहे. पाण्याचा प्रश्न असतो की पाण्यातून अनेक आजार होतात, सगळे आजार पाण्यातूनच होतात आणि समाजाचं हे आरोग्य अबाधित राखण्याचं काम अनिल वानखेडे यांनी बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानून त्यांनी चोखपणे बजावलं आणि प्रदीर्घ कालावधीनंतर आज त्यांनी सेवानिवृत्ती या विभागातून घेतलेली आहे. त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या समस्त मित्रपरिवारांना सुख, दीर्घायुष्य लाभो, यश कीर्ती लाभो अशी आम्ही त्यांचे एक मित्र म्हणून या ठिकाणी मंगल कामना करतो. जय भीम, जय भारत.
सर, अनिल वानखेडे यांच्या सेवापूर्तीच्या निमित्तानं मी काही दोन शब्द बोलू इच्छितोय. मी पहिल्या प्रथम आपल्या लॉर्ड बुद्धा चॅनलचे शतशः ऋण व्यक्त करतोय. तर अनिल वानखेडे यांची आणि माझी मैत्री ही 1994 साली MA first इयरच्या अनुषंगाने पीपल्स कॉलेज या ठिकाणी झाली आणि तेव्हापासून ते आजतागायत त्यांची आणि माझी मैत्री आहे. तर एकूणच त्यांचा सामाजिक शैक्षणिक कार्यासाठी अतिशय मोलाचं असं योगदान आहे आणि ते देतात. आणि माझ्यासुद्धा शैक्षणिक वाटचालीमध्ये त्यांचं अमूल्य असं योगदान आहे. तर मी एका शब्दामध्ये सांगेल की त्यांची दानशूर जी वृत्ती आहे, ज्ञानपीठ पुरस्कर्ते विंदा करंदीकर यांच्या एका शब्दामध्ये म्हणजे ओळीमध्ये सांगायचे झालं तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याचे एकदा हात घ्यावे, ही भूमिका त्यांच्यामध्ये आहे. आणि जी काही त्यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये कार्य केलं तर त्या क्षेत्रामध्ये कार्य करत असताना त्यांनी जिद्दीनं आरोग्य क्षेत्रातली परीक्षा पास झाले आणि जिद्दीनं संपूर्ण कार्यकाल त्यांनी अतिशय उत्साहाने आणि स्वाभिमानाने पूर्ण केला. आणि ही एवढंच मी या ठिकाणी बोलू इच्छितोय आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सेवापूर्तीच्या निमित्तानं शुभेच्छा देतोय.
विश्वाला शांती संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माझे आईवडील यांना मी वंदन करतो. तसेच सर्व समाजसुधारक यांना मी सुद्धा वंदन करतो. आणि मी आज सेवानिवृत्ती झालेलो आहे. सेवानिवृत्तीचा कार्यक्रम मी छोटाखानी माझ्या घरी ठेवलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये पुष्कळसे लोक, माझे मित्रपरिवार वगैरे आले असताना मी त्यांच्यासमोर माझे मनोगत व्यक्त केले. माझे मनोगत व्यक्त करत असताना माझ्या सर्व्हिसमध्ये माझ्या जे काही घडामोडी घडलेल्या होत्या त्या घडामोडी मी सांगण्याचा प्रयत्न पूर्ण केला. आणि त्या ज्या काही मी काम करत असताना मला जी शिकवण मिळाली माझ्या आईवडिलाकडून, त्या आईवडिला शिकवणातून आणि त्याचप्रमाणे माझे आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे मी आपल्या सर्व्हिस करीत असताना मी ते वापरीत असत. आणि त्यांचे जे अमूल्य सामाजिक कार्य जे केले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि धम्माचं ज्ञान याच्या अनुषंगाने मी माझ्या सर्व्हिसमध्ये माझ्या कामामध्ये ते मी वापरत असो. आणि जेव्हा जेव्हा मी माझ्या जॉबमध्ये इतर लोकांशी जेव्हा चर्चा करत होतो त्या चर्चेमध्ये नेहमी नेहमी माझ्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितले ज्ञान आहे, सामाजिक कार्य आहे, त्यांचे जे योगदान आहे, त्यांनी जे संविधानामध्ये सांगितलेले आपले मूलभूत हक्क आहेत त्या हक्काची त्या माझ्या सहकाऱ्यांना मी नेहमी जाणीव करून देत होतो. आणि माझ्या तथागत गौतम बुद्धांनी जे सांगितलेले अहिंसेचे मार्ग, हा मार्गावर आपण नेहमी चाललो पाहिजे.